नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, मका आणि तूर पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये मोठी नरमाई आली. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात भाव कमी झाले. घटलेली मागणी आणि व्यापाऱ्यांची विक्री यामुळे कापूस भावात नरमाई आली. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे गेल्या चार वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचले. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे अडुसष्ट पूर्णांक तेवीस सेंट प्रतिपाऊंडवरती आले. देशातील बाजारातील वायदेही पंचावन्न हजार आठशे वीस रुपये प्रतिखंडीवर होते, तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम आहे. सोयाबीनची विक्री वाढल्याचा परिणाम भावावर दिसून येतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत अकरा पॉईंट पंधरा डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे अठरा डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीनला आजही चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मक्याचा भाव टिकून आहे. देशात यंदा मक्याला चांगला उठाव आहे. इथेनॉल उद्योग यंदा मक्याचा वापर वाढविणार आहे. त्यामुळे पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाला मक्याचा काहीसा तुटवडा जाणवतोय. त्यामुळे मक्याचा भाव टिकून आहे. मक्याला सध्या सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांचा भाव मिळतोय. एन सी डी एक्सच्या डिलिव्हरी केंद्रावरही दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये भाव मिळाला. मक्याचा भाव तेजीतच राहील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. बाजारातील टोमॅटोची आवक गेल्या काही आठवड्यांपासून कमी होत आहे, तर दुसरीकडे टोमॅटोला चांगला उठाव आहे. त्यामुळे टोमॅटोचे भाव सध्या टिकून आहेत. टोमॅटोला बाजारात सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावाला आधार मिळतोय. सध्या तुरीला सरासरी दहा हजार पाचशे ते अकरा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.